हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ चार दिवसाच्या अगोदरचाच आहे, म्हणजेच पौर्णिमेच्या आदल्या दिवशीचा, म्हणजे पौर्णिमेच्या दोन दिवसांना आधीचा व्हिडिओ आहे म्हणला तरी हरकत नाही, कारण आपली पौर्णिमा होती रविवारी, हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त म्हणलं थोडं काहीतरी काहीतरी आपलं घर पण थोडं चकाचक असायला पाहिजे. तसं तर आपलं घर चकच असतं, एवढं काय घाण ठेवत नाहीत, पण किती बी घरातला म्हणजे आवरलं ना तरी थोडं का होईना थोडंसं घाण असतंच घरामध्ये. जाळ्या वगैरे होतात आणि त्यातल्या त्यात आमचं घर रोडवर असल्यामुळे जास्तच जाळ्या होतात, किती बी जरी काढल्या तरी होतात. तर माझी इकडे देवपूजा चालू होती शुक्रवारची, तोपर्यंत शिवानी म्हणली की मी देवपूजा तू करून घे, मी तर थोडंफार साफसफाई करायला घेते म्हणून.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे?
तर
मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर माझ्या व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज आहे शुक्रवार, शुक्रवारचा व्हिडिओ आहे. तर आता शुक्रवारची माझी देवपूजा वगैरे सगळी झाली आहे, तुम्हाला आताच दाखवली देवपूजा मी. आणि आज ना शिवानी आल्यामुळे ना आता घराची साफसफाई काढली सगळी. हे बघा, ती साफसफाई करायला चालू आहे सगळी तिची. घर दिसायला चक दिसतं, पण घरात खूप सारं घाण झालं आहे, जाळ्या वगैरे झाले, जाळ्या जळमटे. मला काही एकटी असल्यामुळं काढणं झालं नाही, त्यामुळे आता शिवानी म्हणते की किती घाण केले घर, किती घाण केले, आणि खरंच डब्यावर वगैरे सगळं किती राडा झाला आहे, त्यामुळे आता काढायला चालू आहे. तर बघा इकडे साफसफाई चालू आहे. माझी देवपूजा चालू तोपर्यंत म्हणलं, ती म्हणली की तुझी देवपूजा करून घे, तोपर्यंत जेवढं होईल तेवढं ती करेल, नंतर मी करेल. माझ्या मागं ब्लाऊज असते. आज शुक्रवार असल्यामुळे बाजारात आलेल्या बायका येतात सारखं माझ्याकडं, त्यासाठी मला काही जास्त होत नाही. जेवढं तिने करेल तेवढं करेल, बाकीचं सगळं मीच करणार आहे. तर हे बघा, इथला एक डबा काढला आहे मी, कसं दिसतंय बेकार. तर तिथला डबा काढून त्या साखरेसाठी मांडलाय, ते बघा तिथं. तर इकडली वस्तू तिकडं, तिकडली वस्तू इकडं झाल्यावर ते व्यवस्थित पण नाही वाटत, त्यामुळे आता सगळं व्यवस्थित ठेवू आम्ही. आणि तसं पण आपली Guru Purnima आली आता रविवारी, तर गुरुपौर्णिमेनिमित्तानं मला चकाचक सगळं करायचंच होतं सगळं, पण मला एकटीला झालं नसतं, त्यामुळे बरं झालं शिवानी आली आहे. शिवानीची मला खूप मदत होते ती आल्यामुळं. तर मला आता गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं, पण आता चार महिन्याचं पारायण केलं होतं, मग लगे लगे आता दुसरं पारायण कसं चालू करायचं, त्यामुळे मी ते पारायण काही केलं नाही. तर आता गुरुपौर्णिमे दिवशी रोजची सेवा पण काही करणं झालं नाही मला. ह्या म्हणजे म्हणलं होतं अकरा दिवसाची तरी करू सेवा म्हणून, पण नाही झालं काही करणं. फक्त जप तारक मंत्र वगैरे म्हणत होते, बाकी काही झालं नाही मला. तर गुरु पौर्णिमे दिवशी स्वामी सारामृतचं एक पठण करेल मी, पूर्ण एकवीस अध्यायचं. बाकी काही केलं नाही. श्रावण महिन्यात गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता तोपर्यंत श्रावण महिन्यात काय म्हणजे आता साफसफाई केल्यावर नंतर करायची गरज नाही, थोडंफार करेल नंतर, पण आज पूर्ण किचन साफ करायचं आहे.
म्हणून मी देवपूजा वगैरे काही दाखवली नाही, कारण गेल्या शुक्रवारी म्हणजे खूप वेळेस देवपूजा दाखवण्यात आली, त्यामुळे नाही दाखवली देवपूजा. फक्त नारळ पाण्यात ठेवलेलं फक्त दाखवले आणि बाकी देवपूजा झाल्याच्या नंतर दाखवले. तर आता मला करायची साफसफाई. आम्हाला स्वयंपाक पण काही नाही आहे, कारण माझा शुक्रवार असतो. तर काकूला फक्त एक भाकरी करायची आहे आणि हे काय पोहे वगैरे काहीतरी करून खातील. तर बघू आता, ते काय तुमच्यासोबत शेअर करणार नाही मी. फक्त साफसफाई केलेली, आपल्या खिडकीचे काच वगैरे पुसायचे, ते कोण खूप घाण झालेत. आणि ना मी बोलताना इथं तुमच्या देवपूजाच्या मागं इथं बघा, इथं लाल पिशवी दिसते ना, तुम्हाला वाटत असेल त्यात काय आहे, कसं दिसतंय ते. तर त्यातनं आपले नवनाथ पारायण, गुरुचरित्राचं, स्वामी सारामृत सगळं त्यात बांधून ठेवलं आहे मी. मध्ये पण लाल कपडाच आहे बांधलेला आणि वरे पण लाल पिशवीत, कारण इकडे दुसरीकडे जर कुठं ठेवलं तर हात वगैरे लागतात आपले, त्यासाठी मी देवाचं तिथंच ठेवलेलं आहे, कारण दुसरीकडे जागा नाही आहे त्याला ठेवायला. आणि ही तर माझी आसनपट्टी रोज देवपूजा करताना बसायची, त्यामुळे हे देवापाशी ठेवलेलं आहे. आणि ते जे आहे कॅरीबॅगमध्ये ते आता ठेवेल मी त्यातच, ते वरी व्यवस्थित वाटत नाही आहे त्यासाठी. तर त्यात ना गाणगापूरला गेल्याच्या नंतर मी त्यात आपला तिथला भस्म आणला होता, लागतंय आपल्या घरात असावा म्हणून, तर तो भस्म आहे त्यामध्ये, म्हणून ते तिथं अडकवलेलं आहे मी. तर आता नंतर ठेवेल मी त्याच पिशवीमध्ये. तर असो, मी आता माझ्या कामाला लागते. श्री स्वामी समर्थ.
सफाई करायला सकाळपासूनच सुरुवात केली होती. स्वयंपाक वगैरे मी अगोदर करून घेतला होता, नंतर देवपूजा केली आणि ते समूह निघाले शाळेमध्ये. समूह साडेनऊ वाजता निघ जाते शाळेमध्ये रोज. तर तोपर्यंत माझी देवपूजा, स्वयंपाक वगैरे सगळा उरकला होता आणि समूने बाजारात जाऊन आली. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण कोणचं तर म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवत असतो, समजा कोणचं दुकान वगैरे घरी असलं तर हातातलं सगळं काम सोडून आधी कस्टमरचं सगळं करून द्यावं लागतं, हातातलं काम सोडून. तसंच काहीसं झालं इथं. आणि बाजार दिवशी ना बायका खूप येतात माझ्याकडे ब्लाऊजसाठी, कारण त्यांना इरी टाईमला टाईम नसतो. बाजारात आल्या ना भाजी वगैरे न्यायला तर त्या ब्लाऊजसाठी येतात माझ्याकडं. त्यासाठी मी हात देवपूजा झाली की लगेचच हातातलं काम सोडून त्यांच्या ब्लाऊजला हुकं लावायचे राहिले होते, हुकं लावून दिले. चार ब्लाऊज होते, दोन शिवानीने लावले आणि दोन मी लावले. तर ते हुकं वगैरे लावून झाले, त्यांनी ते ब्लाऊज नेले. आणि इथं आता माझी साफसफाई चालू आहे. शिवानीने भरण्या वगैरे सगळ्या खाली काढल्या होत्या आणि मधल्या मध्ये साफ केल्या होत्या भरण्या तिनं. मी म्हणत होते फक्त पुसून ठेवू म्हणून, पण तिने घरातल्या घरातच कात्याने वरच्यावरी घासल्या आणि असं व्यवस्थित पुसून घेतल्या, कारण मध्येच दोन महिन्यापूर्वी मी काढलं होतं सगळं, पण फोडण्या वगैरे ठे घरात देण्यानं कसं चिकट वगैरे जातं भरण्यावर, त्यामुळे. आणि शिवानी तसं तर माझ्यापेक्षा जास्त चकाचक आहे म्हणायचं, <laughs> कारण तिला माझं काम पटत नाही किती म्हणलं तरी बी. तर हे बघा, तिने भरण्या दाखवते इथं. तर पूर्ण सगळ्या भरण्या भरलेल्या होत्या, कारण मागच पंधरा दिवसाखाली का महिन्याखाली काहीतरी किराणा भरला होता, त्यासाठी भरण्या सगळ्या भरलेल्या आहेत. तर तिनं तशाच वरून वरून कात्यानं साबणानं घासून घेतल्या आणि पुसल्यावरच्या वरीच.
आणि मी रॅक वगैरे पुसून घेतलं. रॅक पण निरम्याचं पाणी वगैरे लावून कपड्यानं मधल्यामध्ये पुसून घेतलं, कारण जास्त वाढवावाढी केलं तर खूप काम वाढत जातं. त्यामुळे म्हणलं की थोडंफार घेऊ वरच्यावरी. तर मी इथं रॅक पुसते आणि हिच्या इकडे भरण्या साफसफाई करायला चालू आहे. आणि आत्ता जरी साफ केलं ना तरी दोन लगेच लक्ष्मीच्या टायमाला का होईना काढावंच लागतं. तोपर्यंत अजून तुम्हाला म्हणजे मी दाखवेनच बघा किती घाण होते. तर हे इथं भरण्या साफ करते असं. तर त्यातलं तर थोडंसं म्हणजे छान वाटतं असं बी साफ केलं तरी पण. दोन दिवसावर लगेचच गुरुपौर्णिमा येणार होती. म्हणलं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं घर पण साफसफाई होईल. आणि आधीच म्हणतात ना, जिथे आपला हात फिरेल तिथे लक्ष्मी फिरत असते असं म्हणतात. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं म्हणलं गुरुबरोबर आपल्या घरात लक्ष्मी पण येईल, त्यासाठी म्हणलं की साफसफाई करू आणि आपल्या गुरुसाठी, गुरुच्या स्वागतासाठी पण आपलं घर चकाचक पाहिजे. त्यासाठी म्हणलं की चला शिवानीनं काढलं आहे तर आपण पण करू लागू तिला. माझ्यानं पण झालं नसतं, मी पण करू करू म्हणण्यामध्ये तसंच ठेवून दिलं असतं, पण तिच्यामुळं मी पण करायला घेतलं घरातलं सगळं. मागेच दोन दिवसापूर्वी तिकडल्या दोन रूममधलं ह्यानी जाळ्या वगैरे सगळ्या काढल्या होत्या. किचन फक्त राहिलं होतं, तर ते किचन आज काढलं आहे म्हणायचं फायनली. कारण माझ्यानंतर कसं स्वयंपाक वगैरे झाला, देवपूजा झालं की मी मिशनवर असते. स्वयंपाक वगैरे झाला की मी मिशनवर बसते रोजच्या रोज. करू करू म्हणत म्हणत रोजचं रोज काम चालूच असतं माझं. तेच पण घरातलं काही साफसफाई करणं होत नाही. आणि सारखं पण माणसाला वाटतं, म्हणजे तुम्हाला बघणार बघायला वाटतं की हे सारखं साफसफाई करतात म्हणून, पण तसं नाही. दोन महिन्याला दोन महिन्याला साफसफाई करावी लागते तरी घरात खूप घाण होतं. आणि ते बघा मसाला डबा ना मण्यानं म्हणजे व वरून खाली पाडला होता, तर ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात सगळं सामान झाले. <clears throat> तर पूर्ण आता ते सामान काढून घेतलं आणि दुसरं सामान भरले मी ह्याच्यामध्ये. काळं तिखट, लाल तिखट वगैरे सगळं भरले आणि साफसफाई काढली म्हणून एवढे भांडे निघाले घासायला. म्हणजे प्रत्येकाला वाटतं माझं घर लय चक आहे, माझं घर लय चक आहे, छान आहे म्हणून, पण राडा काढला ना असं काही ना काही घाण निघतं घरामध्ये. तर एवढा भांड्याचा ढिगारा निघाला आहे घरामध्ये. तर ती घरातलं करते म्हणून मी बाहेरचं करते, घासाघासी करायचं. तिला म्हणले की डब्बे काही काढू नकोस घासायला, कारण डब्बे काही एवढे घाण नव्हते, भरण्यात जास्त घाण झाले होते, बाकी काही नव्हतं एवढं. डब्बे फक्त कपड्यानं मधल्यामध्ये पुसून घेतले, वल्ला कपडा करून, आणि डबे नीटनेटके तिनं ठेवत होते घरामध्ये. तर बघा इथं घरात किती राडा चालू आहे आणि मण्याचं मध्ये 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 ह्यात बघ त्यात बघ त्यात बघ ह्यात बघ चालू आहे. तर इथं बघा मी एवढा ढिगारा भांड्याचं घासून ठेवलं आहे आणि इथं भांडे पण सगळे मांडून झालेत. तरी शिवानीचं चालूच आहे टंगळ मंगळ टंगळ मंगळ, थोडं थोडं इथले चार डबे काढते बसते, चार डबे काढते बसते. तिचं चालू आहे स्लोमध्ये काम करणं. <clears throat> तर असं म्हणलं तुला कसं करायचं तसं कर म्हणले आणि मी बाहेरचं काम करायला गेली.
तर इथं बाहेरच्या खिडक्याला पण खू खूप धूप धूळ झाली होती. तर ते धूळ कसं यातून हात वगैरे मध्ये जात नाही, त्यामुळे एका कपड्या त्यासाठी तर धूळ खिडक्यामध्ये हात वगैरे काही जात नाही.
खिडक्या वगैरे पण खिडक्या वगैरे धूळ बसली होती खूप सारी. लाकडाला कपडा बांधला, एका लाकडाला कपडा बांधला आणि त्या कपड्यानं काढत होते.
मग कपड्याला म्हणजे लाकडाला कपडा बांधला आणि पुसून घेत होते, पण एवढं काय व्यवस्थित जमत नव्हतं.
तर व्यवस्थित असं निघत नव्हतं त्यानं पण, म्हणून मग हातानंच करत होते नंतर.
<clears throat> त्यासाठी हातानंच वाला कपडा करून घेतला.
पण छान निघल्या तशा, तेवढी बी काही हे नव्हती घाण, इकडलीच जास्त घाण होती दुसरी, तरी पण निघाली छान, जशी मला पाहिजे होती तशी निघाली छान.
जसं जमेल तसं, पण तरी क्लीन निघाले चांगले, जशा पाहिजे होते.
त्यामुळे आणि आज ना थोडा आवाजात माझ्या खूपच रोजच्यापेक्षा जास्तच आज त्रास होत आहे, त्यामुळे आवाजच व्यवस्थित येत नसेल माझा. तर आज खूपच बारीक येतो आहे माझा. <clears throat> तर असो, तर एक खिडकी झाली आता माझी आणि आता इकडली दुसरी खिडकी चालू आहे. आणि ह्या खिडकीपेक्षा ही खिडकी जास्तच घाण झाली आहे, मोबाईलमध्ये दिसत नाही एवढं, पण झाली तरी. तर घेतल्यापासून खिडक्या हे काढल्या, पण आता इथं दुपारचं वातावरण झालं होतं, तर आता पण जरा पाऊस येतो का काय असं वाटत होतं, तरी पण चार वाजतापासून चालू झालाच होता पाऊस. <clears throat> बघा आभाळ आभाळ किती आले. तर असो, ह्या खिडकीला जरा मला टाईम लागला पुसायला, पण झालं व्यवस्थित सगळं. <clears throat> आज मला खोकल्याचा खूपच त्रास होतो आहे, त्यासाठी आवाज पण माझा बारीक निघतो आहे. तर बघा माझ्या बाहेरचं खिडक्याचं वगैरे काम झाले तोपर्यंत शिवानीने पण सगळं घरात क्लीन केलं होतं. डबे काही घासले नाहीत, कारण डबे काही घाण नव्हते, मध्येच काढले होते मागं, त्यामुळे. कारण कसं होतं ना, दोन डबे निघाले की लगेच घासू घासू ठेवत असते मी जवाच्या तवा. तर शिवानीने पूर्ण क्लीन केले छान, जसं पाहिजे तसं. स्वामींचं आगमन होणार आहे उद्याच्याला, त्यामुळे <clears throat> तयारी पण छानच क करायला पाहिजे. आणि आपल्याला पण एकदम प्रसन्न वाटतं आहे जेव्हा आपलं घर आपण चकाचक करतो ना, तर तेव्हा आपल्याला पण खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं. पण रोज असं घर राहत नाही. तर आता पूर्ण काम झाल्याच्यानंतर माझी थोडी सेवा राहिली होती रोजची, तारक मंत्र, स्वामी समर्थाचं जप वगैरे राहिलं होतं, तर ते मी करत होते. तोपर्यंत शिवानी पूर्ण किचन दाखवत होती, कसं क्लीन झाले, काय क्लीन झाले. तर तर फ्रीजवरचा पण <clears throat> जे हातरायचं कव्हर होतं ते पण धुवायला टाकलं होतं तिनं, त्यामुळे फ् फ्रीज तर काय मी दोन दिवस अगोदरच क्लीन केलं होतं, त्यामुळे ते काही केलं नाही, बाकी पूर्ण घर केले. आणि आता फायनली सगळी तयारी झाली आहे. आता फक्त उद्याच्याला संध्याकाळची तयारी करेल स्वामींच्या आगमनाची, म्हणजे स्वामींच्या पूजेची. सगळं काम फायनली झालं आहे. तसं तर तीन वाजताच काम झालं होतं आमचं, तीन वाजताच. पण पण तेव्हा ना म्हणजे दाखवलं नाही, कारण भांडे वगैरे पालथे घालायचे राहिले होते, त्यासाठी नाही दाखवलं. तर आता दाखवते. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ, छान वाटला का तर नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. बाय.